हॅलो, सर्वांना नमस्कार. सर्वांचं स्वागत आहे माझ्या माय ड्रीम्स या यूट्यूब चॅनलमध्ये. आज संडे असल्यामुळे मी केली माझ्या घरासमोरील गार्डनची साफसफाई. गार्डनची साफसफाई म्हटले की बराच वेळ जातो आणि पूर्ण डीप साफसफाई करायला तर मला दोन तास लागून गेले. सुरुवातीला मी या रॅकची पूर्ण साफसफाई केली, कारण पावसामुळे हे रॅक खूपच खराब झालेलं होतं आणि त्यासाठी मी याच्यावरील सर्व प्लांटर्स बाजूला काढून घेतले आणि रॅक घेतली साफ करायला. रॅकवर माती खूप बसल्यामुळे मला साफ करायला बराच वेळ होऊन गेला, कारण रॅक बऱ्याच दिवसापासून पाव पाऊस चालू असल्यामुळे स्वच्छ करता आली नव्हती. आणि मग मी संडे बघून आज सुरुवातीलाच गार्डनची साफसफाई करायची ठरवलं आणि आज रॅक स्वच्छ करून स्वच्छ धुवून घेतलं आणि आता व्यवस्थित पाण्याने मी ती रॅक स्वच्छ चांगल्या प्रकारे स्वच्छ धुवून घेतलं आणि बाजूला ठेवून सुकवू दिलं. तोपर्यंत मी माझ्या झाडांनाही थोडं थोडं पाणी दिलं. सर्व झा प्लांट मी बाजूला काढलेले होते, त्यावर सर्व प्लांटर्सला पाणी मी दिलं. आता कारण आज सकाळी मी झाडांना अजिबात पाव पाणी दिलेलं नव्हतं. सकाळी संडे असल्यामुळे सर्व कामं थोडी उशिराच चालू झाली होती. त्यानंतर प्लांटर्सलासुद्धा मी पाणी देऊन दिलं. त्यानंतर जी खाली झाडं होती त्या सर्व झाडांची जागा मी स्वच्छ करून घेतली आणि पाणी टाकून सर्व खराट्याने स्वच्छ आणि व्यवस्थित साफसफाई करून घेतली. तिथलेसुद्धा सर्व प्लांटर्स, मोठ्या मोठ्या कुंड्या मी बाजूला काढून घेतल्या आणि तुम्ही बघू शकता की बऱ्याच कुंड्यांमधून जी माती बाहेर आलेली होती त्याच्यामुळे खूप जागा तिथली जागा घाण झालेली होती. ती मी सर्व स्वच्छ करून घेतले आणि त्यामुळे मला साफसफाई करायला बराच वेळ होऊन गेला. पण तरी मला आज ती साफसफाई पूर्ण करायचीच होती. नंतर सर्व जागा साफ झाल्यानंतर सर्व प्लांटर्स मी आता व्यवस्थित ठेवायला सुरुवात केली आणि सर्व प्लांटर्स व्यवस्थित त्यांच्या जागेवर ठेवता ठेवता संध्याकाळच होऊन गेली. बघू शकता, आता त्यांचे प्रत्येक प्लांटर्स व्यवस्थित स्वच्छ जागेवर ठेव ठेवले ठेवून दिले आणि रॅकवरसुद्धा सर्व प्लांटर्स मी ठेवून दिले. आता एकदम स्वच्छ झालेलं रॅक खूप छान दिसत होतं आणि प्लांटरसुद्धा माझ्याशी बोलत होते, I am happy. <laughs> त्यांनासुद्धा खूप छान वाटतं स्वच्छ झाल्यामुळे, साफसफाई झाल्यामुळे. आणि सर्व प्लांटर्स मी व्यवस्थित रचून ठेवले आणि हे करता करता मला खूप वेळ होऊन गेला. संध्याकाळचे सात वाजून गेले होते. धन्यवाद. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.